29 जानेवारीच्या मध्यरात्रीपासून प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या कुंभमेळ्याच्या जागी अचानक झालेली गर्दीमुळे चेंगराचेंगरीसारखी स्थिती निर्माण झाली. येथील त्रिवेणी संगमाजवळ पवित्र स्नानाच्या जागी लोकांची गर्दी झाल्यामुळे अशी स्थिती निर्माण झाल्याचे सांगण्यात येत आहे. घटनास्थळी उपस्थित असलेल्या लोक आरोग्य सेवेसाठी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी या घटनेत किमान 12 लोकांचे प्राण गेले असल्याची शक्यता वर्तवली आहे. मात्र प्रशासनाने अद्याप किती लोक मृत्युमुखी पडले किंवा जखमी झाले याची आकडेवारी स्पष्ट झाली नाही. आता प्रयागराजमध्ये नेमकं काय घडलंय याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. प्रयागराज या ठिकाणी सुरू असलेल्या कुंभमेळ्यात किमान 15 लोक मृत्युमुखी तर अनेक लोक जखमी झाले आहेत अशी माहिती समोर येत आहे. पण अजूनही प्रशासनाने यावर कोणतंही स्पष्टीकरण दिलेलं नाही. आता कुंभमेळ्याच्या ठिकाणी असणाऱ्या काही अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार 29 जानेवारी रोजी कुंभमेळ्यात मौनी अमावस्येनिमित्त अमृत स्नान होतं. यावेळी ही गर्दी हळूहळू वाढत गेली. गंगा घाटवर गर्दी वाढतच होती. आपलं लवकर स्नान व्हावं यासाठी लोक भराभरा चालत होते. आता बॅरिकेड जवळ काही लोक झोपले होते. त्यांच्या पायात भराभरा चालणारे काही जण अडकले. यामुळे 2-3 लोक खाली पडले. मागून जी गर्दी येत होती ते लोक एकमेकांवर पडत गेले आणि महाकुंभात मृत्यू तांडव घडत राहिला. ही घटना घडल्यामुळे अखिल भारतीय परिषदेचे अध्यक्ष महंत रवींद्र पुरी यांनी बुधवारी 29 जानेवारी सकाळी माध्यमांशी बोलताना सांगितलं, पहाटे झालेली गोष्ट तुम्ही पाहिली असेल, ती पाहता मौनी अमावस्येचं स्नान होणार नाही असा निर्णय घेण्यात आलेला आहे. मौनी अमावस्या स्नानासाठी सर्व साधू संत तयार होते. मात्र झालेल्या घटनेकडे पाहता आता स्नान रद्द करण्याचा निर्णय जनहितासाठी घेण्यात आला आहे असं रवींद्र पुरी यांनी म्हटलं आहे. प्रयागराजमध्ये गेल्या 13 जानेवारीपासून महाकुंभ मेळ्याची सुरुवात झाली आहे. या ऐतिहासिक सोहळ्यासाठी देशातूनच नव्हे तर परदेशातूनही लाखो भाविक प्रयागराजला गंगा, यमुना आणि सरस्वती नदीच्या संगमावर येत आहेत. आता कुंभमेळ्यापूर्वीच उत्तर प्रदेश सरकारने या ऐतिहासिक सोहळ्यासाठी 40 कोटीहून अधिक लोक भेट देतील असा अंदाज वर्तवला होता. मग आता प्रश्न निर्माण होतो की सरकारला जर एवढी खात्री होती तर मग सरकार या घटनेसाठी गाफील कसं काय राहिलं? प्रयागराजमध्ये दर 12 वर्षांनी महाकुंभमेळा भरतो. तिथल्या त्रिवेणी संगमावर हा कुंभमेळा होतो. अलीकडेच उत्तर प्रदेश सरकारनं कुंभमेळ्यासाठी त्रिवेणी संगमावर एक विशेष घाट बांधला. या घाटावर आता बोट देखील आहे. गंगा आणि यमुना या नद्यांचा प्रवाह जेव्हा कमी होतो तेव्हा भाविक या बोटांमधून संगमावर जातात आणि आंघोळ करतात. पूजेबरोबर भाविक इथे इतर विधी देखील करतात. ते त्यांच्या नातेवाईकांच्या अस्थी देखील घेऊन येत असतात.
काही भाविक म्हणतात की या सर्व गोष्टींमुळे नदीमध्ये केरकचरा निर्माण झालेला आहे. वेगवेगळ्या आकड्यांनी शेकडोंच्या संख्येने आपले मोठमोठे तंबू उभारले आहेत. काही तंबू तर अनेक एकरांमध्ये पसरले आहेत. तिथे साधू संतांनाही तंबू उभारले आहेत. तिथे बसूनच ते पूजापाठ करत आहेत. कुंभमधील आखाड्यांमध्ये मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. पंचदशमान जुन्या आखाड्यात नागा साधू शरीरावर भस्म आणि गळ्यात रुद्राक्षांची माळ घालून बसले आहेत. कडाक्याच्या थंडीत काही नागा साधू आखाड्याच्या बाहेर रस्त्यावर आपापल्या तंबू बाहेर शेकोटी पेटवून बसले आहेत. तिथे मोठ्या संख्येने लोक त्यांचा आशीर्वाद देखील घेत आहेत. अनेक जण त्यांचे फोटोही काढत आहेत. शहराचे डीजी भानु भास्कर यांनी दिलेल्या माहितीनुसार विविध दिशांनी येणाऱ्या एकूण 7 मुख्य मार्गांनी मेळा परिसरात प्रवेश देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कुंभमेळा परिसरजनक या मार्गावर वाहनांसाठी 100हून अधिक ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. यामध्ये जौनपूर, वाराणसी, मिर्झापूर, रेवा त्रिकूट, कानपूर, फतेहपूर, कौशंबी आणि लखनौ प्रतापगड मार्गाचा समावेश आहे. याशिवाय भाविकांची गर्दी हाताळण्यासाठी प्रयागराजला दिल्ली, मुंबई, चेन्नई आणि कोलकाता सारख्या मोठ्या शहरांशी जोडण्यासाठी शेकडो रेल्वे गाड्या चालवण्यात आल्या आहेत. मोठ्या संख्येने विशेष रेल्वेही चालवल्या जात आहेत. उत्तर प्रदेशच्या परिवहन महामंडळाने देखील सुमारे 7000 बसेसची सुविधा पुरवत आहे. गंगा नदीच्या एका काठाला दुसऱ्या काठाशी जोडण्यासाठी पिपा पूल म्हणजेच पोंटून पूल बनवले गेले आहेत. यावेळी त्यांची संख्या वाढवून 30 केली आहे. प्रत्येक पुलाला वेगळे नाव देण्यात आलेलं आहे. आता या सगळ्या गोष्टी बघता उत्तर प्रदेश सरकारने झालेल्या घटनेचा अंदाज लावायला हवा होता. जर 40 कोटी लोक कुंभमेळ्यासाठी येणार असतील तर मग कुठलीही दुर्घटना होणार नाही याची काळजी घेणं सरकारचंच काम होतं. आता महाकुंभ मेळा सुरू झाल्यापासून अनेक घटना समोर येत आहेत. 19 जानेवारीला कुंभमेळ्यात आग देखील लागली होती. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. 26 फेब्रुवारीपर्यंत सुरू असणाऱ्या या महाकुंभ मेळ्यात आता भाविक सुरक्षित राहतील का असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.